नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni district, Bhandara. आज परत एका हेल्थ समस्येवर आपण चर्चा करणार आहोत आणि खूप कॉमन असा आजार आहे आणि तो म्हणजे ओरल सबम्युकोजल फायब्रोसिस. तर हा काय आहे, कशामुळे होतं आणि आपण याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर ओरल सबम्युकोजल फायब्रोसिस हा एक क्रॉनिक लाईफ थ्रेटनिंग ज्याला आपण म्हणू शकतो आणि प्री कॅन्सरस कंडिशन आहे, जे आपल्या तोंडामध्ये ओरल कॅव्हिटीमध्ये होतं. म्हणजे आपलं ओरल कॅव्हिटीमध्ये किंवा आपल्या जेव्हा हे क्रॉनिक होतं तर फॅरिंक्स किंवा इसोफेगसपर्यंतसुद्धा हे जाऊ शकतं. तर हे नेमकं काय होतं की याच्यामध्ये जे आपल्या आतमधले जे मसल्स आहे, मांसपेशी आहे, जे आपले टिश्यू आहे, आपल्या अंदरचं जेवढं मांस असतं तोंडामधलं, त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू कोलॅजन हे डिपॉझिट व्हायला लागतं. म्हणजे काय होतं की आपलं जे अंदरचं मांसपेशी आहे, नॉर्मली आपण बघतो की गुलाबी लालसर वगैरे असतं आणि खूप लवचिक असतं, बिलकुल इलास्टिक सारखं. पण जसं जसं इथं कोलॅजिन डिपॉझिट व्हायला लागतं, हे फायब्रस व्हायला लागतं, मग तिथे अखडण आणि कडकपणा तयार होतो. आणि अंदरचं जे मांस आहे, आपण बघतो पेशंट जेव्हा आमच्याकडे ओरल सबम्युकोजल फायब्रोसिसचे येतात तर अंदरचं तोंडातलं त्यांचं जे मांस असतं हे पूर्णपणे पांढरं पडलेलं असतं किंवा मग निळसर हिरवं हिरवंसुद्धा तिथे आपल्याला दिसायला येतं. तर याचे काय सिमटम्स आहे, हे कशामुळे होऊ शकते? तर याचं मोस्टली जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात तर लक्षणं घेऊन येतात की मॅडम आमच्या माझ्या तोंडामध्ये खूप वर्ष झाली किंवा खूप दिवस झाले मी तिखट खाऊ शकत नाही, तोंडामध्ये खूप आग होते, मी कडक वस्तू खाऊ शकत नाही, काही खाल्लं तरी मला तोंडामध्ये ते रुतते किंवा जेवताना खूप तिखट लागते, डोळ्यातून पाणी यायला लागते, एवढं त्यांना तिखट लागते. आणि काही दिवसांनी जेव्हा हे क्रॉनिक होत जातं, पेशंटला तोंड उघडणंसुद्धा कठीण होतं. अनेक पेशंट येतात, बघतो आपण की त्यांचं दोन बोटसुद्धा असं तोंडामध्ये जात नाही, ते आ करू शकत नाही, तोंड पूर्ण त्यांचं ओपन होत नाही. तर हे कशामुळे होतं? तर मोस्ट जे याचं रिझन आहे, कारण आहे की सगळ्यात जास्त कारण याचं आहे की तुम्ही जर पान मसाला, गुटखा, खर्रा, तंबाखू हे खात असाल तर तर त्याच्यामुळे हा तुम्हाला ॲनिमियामुळे सुद्धा ओरल फायब्रोसिस हा होऊ शकतो. पण मोस्ट कॉमन जे रिझन आहे, कारण आहे, आपण बघतो हेच कारण त्याच्यामध्ये मोस्टली बघायला मिळतं की खर्रा, पान मसाला, गुटखा, तंबाखू याच्यामुळे जास्त, जसं ॲरेका नट्स असतात तर हे खूप जास्त प्रमाणात पान मसाल्यामध्ये, गुटख्यामध्ये, खर्रामध्ये असतं आणि त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू ते मेन कारण आहे, म्हणजे त्याला आपण डेफिनेटिव्ह त्याचं कॉज म्हणू शकतो आपण याचं ओरल सबम्युकोजल फायब्रोसिसचं. आणि तुम्हाला जर एकदा तिखट लागायला लागला आहे, तोंडाला तुम्हाला वारंवार छाले फोडे येत असतील, तर तुम्ही हे समजून घ्या की तुम्हाला तुमच्या शरीराने हे वॉर्निंग दिलेली आहे आता की बस आता स्टॉप, याच्यानंतर चालणार नाही. त्यानंतरही जर तुम्ही खर्रा, तंबाखू, तुमचा पान मसाला, गुटखा हे खात असाल तर नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये कॅन्सरसारखा आजार होण्याचे नक्कीच त्याच्यात चान्सेस आहेत. पुष्कळ वेळा पेशंट आमच्याकडे येतात, आम्ही त्यांना सांगतो, समजवतो की बस आता तुम्ही खर्रा तंबाखू खाऊ नका, नाहीतर तुम्ही कितीही औषधी घ्याल तर त्याचा काही उपयोग नाही. पण पेशंट लोकं पुष्कळ ऐकत नाही. आमच्या डोळ्यासमोर ज्यांना मी स्वतः समजून सांगितलं होतं, सहा महिन्यांनी, एक दीड वर्षांनी त्यांना कॅन्सर झालेला आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेला आहे आणि ते आज आहेत नाहीत. तर असे अनेक पेशंट आमच्याकडे येतात. तर जर तुम्हाला ओरल सबम्युकोजल फायब्रोसिसचा समस्या असेल तर नक्कीच तुम्ही पहिले तर खर्रा, तंबाखू, गुटखा, तुमचा पान मसाला हे तुम्ही बंद केलं पाहिजे, स्टॉप केलं पाहिजे. आणि त्यानंतर जर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेत असाल तर नक्कीच तुमचं तोंड पण पूर्णपणे उघडेल, तुम्हाला तिखट लागणं पूर्णपणे बंद होऊन जाणार आणि ते आतमधलं जेवढं पण तुमचं व्हाईट जो थर जमा झालेला, व्हाईट तुम्हाला पूर्ण म्युकस झालेला आहे जमा, ते पूर्ण तुमचं चाललं जाईल. आणि जोपर्यंत तुम्हाला तिथे गुलाबी लालसर नवीन मसल छान तुमच्या तयार होणार नाही तोपर्यंत तुम्हाला हा त्रास होणार. पुष्कळ वेळा काय होतं की ते खर्रा तंबाखू खाऊन तोंड पूर्ण सोलून गेलेलं असते, वर्षानुवर्षे तुम्ही खाता आणि ज्या आतमधल्या नर्व्ज असतात त्या पूर्ण ओपन होऊन जातात. मग तुम्हाला लगेच तिखट लागते, तुम्ही गरम वस्तू खाल्लं तरी त्रास होणार, थंड खाल्लं तरी त्रास होणार, थोडंसंही तिखट तुम्ही खाऊ शकत नाही, कडक वस्तू तुम्ही खाऊ शकत नाही. तर हे सगळे त्याचे लक्षणं आहेत, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका आणि लवकरात लवकर होमिओपॅथीचं ट्रीटमेंट घ्या की तुमचा जो आजार आहे हा पूर्णपणे समूळ जडापासून नष्ट होऊ शकतो. Thank you, धन्यवाद.